तर चला मित्रांनो, आज आपण पाहूया ड्रोन अनुदान योजनेसाठी फॉर्म कसा फिल करायचा. तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि क्रोम ब्राउझरला गेल्यानंतर MahaDBT फार्मर असे टाईप करून घ्यायचे आहे. MahaDBT farmer type करून घ्यायचे, एंटर क्लिक करायचे आहे. एंटरवरती क्लिक केल्यानंतर असे एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला ॲग्री लॉग इन महाडीबीटीवरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर महाडीबीटीचे पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमचे लॉग इन करायचे आहे. तर तुम्हाला तुमचा शेतकरी ID वापरून इथे लॉग इन करायचे आहे. तर तुम्हाला तुमचा शेतकरी ID इथे टाईप करून घ्यायचा आहे. टाईप करून घेतल्यानंतर OTP पाठवावरती क्लिक करायचे आहे. तर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो इथे एंटर करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती दाखवेल, शेतकरी ओळख क्रमांक, आधार क्रमांक, शेतकऱ्याचे नाव, मोबाईल नंबर. तर तुमच्या आणि तुम्हाला तुमची प्रोफाईल सर्वप्रथम 100% पूर्ण करून घ्यायची आहे. तर माझी ऑलरेडी मी फिल करून घेतलेली आहे. तर तुम्हाला इथे ड्रोनसाठी अर्ज करायचा आहे, त्यासाठी घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिलेले असतील, किंवा कृषी यांत्रिकरणासाठी अर्ज करा, सिंचन साधने सुविधा यांच्यासाठी अर्ज करा, फलोत्पादन सौर कुंपण यांच्यासाठी अर्ज करा. तर आपल्याला ड्रोनसाठी अर्ज करायचा आहे, यासाठी आपण KrishiYantrikaran हे निवडणार आहे. ते बाबी निवडावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होईल, जिथे आपल्याला जे काही विचारले आहे त्यामध्ये विचारले आहे ते सिलेक्ट करायचे आहे फॉर्म फिल करण्यासाठी. तर सर्वप्रथम आपण मुख्य घटक सिलेक्ट करूया. मुख्य घटकामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले असतील, कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र. तर आपल्याला भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र हे सिलेक्ट करायचे आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तपशीलमध्ये जाऊन 5 पर्याय दिले आहेत, त्यापैकी तुम्हाला दुसरा पर्याय सिलेक्ट करायचा आहे, जो की तो शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला यंत्र सामग्री, अवजारे किंवा उपकरण सिलेक्ट करायचे आहे. तर तिथे तुम्ही जाऊन ते किसान ड्रोन, लहान मध्यम असे सिलेक्ट करायचे आहे. येथे सिलेक्ट केल्यानंतर प्रकल्पासाठी खर्च श्रेणी म्हणजे तुम्हाला इथे तुमची अमाऊंट टाकायची आहे, जे की 6 लाख मिनिमम आहे. 6 लाखापेक्षा जास्त तुम्ही टाकू शकता. तर मी इथे 6 लाख फिल करत आहे.
आणि या बॉक्सवरती टिक करून जतन करावरती क्लिक करायचे आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पॉपअप येईल, त्याच्यामध्ये घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, तर नो वरती क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला निवडायचा जर असेल तर तुम्ही येसवरती सिलेक्ट करून तो निवडू शकता. तर मला नाही निवडायचा आहे म्हणून मी नो वरती सिलेक्ट करत आहे. असे सबमिट केल्यानंतर ते तुम्हाला जो फर्स्ट पेज आलेला होता होम पेज त्यावरती येईल और अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो अर्ज भरला होता तो असा दाखवेल. तर तुम्हाला इथं चेक करावं लागेल तुम्ही काय फिल केले, काय सिलेक्ट केले. तर तुम्हाला इथे तुमची संपूर्ण माहिती दिलेली असेल, गाव तालुका कुठला आहे, गाव कुठला आहे, कंपोनंट टायटल काय आहे, घटकासाठी काय तुम्ही सिलेक्ट केलं आहे, कशासाठी, बाब हे सगळं दिलेलं असेल. तर तुम्हाला इथे हा अर्ज फायनल सबमिट करण्यासाठी एक पेमेंट करावं लागेल. त्यासाठी या बॉक्सवरती टिक करायचे आहे आणि पे ॲप्लिकेशन फीवरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला 23.60 पैसे पे करावे लागतील. इथे तुमचे तुम्हाला नाव दिलेलं असेल आणि त्याला किती रुपये लागतील ते सांगितले असेल. तर मेक पेमेंटवरती क्लिक करायचे आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे 4 ऑप्शन येतील. तर आपल्याला इथे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. तर इथे सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही असे तुमच्यासाठी तुम्हाला दाखवेल credit card payment 1% per transaction per any amount. तर ते चार्जेस वगैरे दाखवले आहेत. तर तुम्हाला इथे pay government credit card, debit card असे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दाखवेल सर्व तुमचं नाव वगैरे, किती अमाऊंट आहे आणि प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचे आहे. प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर इथे अजून तुम्हाला 4-5 ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही UPI QR code option select करून पण पेमेंट करू शकता किंवा तुमच्याकडे जर ATM वगैरे असेल तर ATMचे तुम्ही डिटेल्स फिल करून पेमेंट करू शकता. तर मी QRचा वापर करून पेमेंट करणार आहे. तर QRचा वापर करून पेमेंट करणार आहे. QRवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर QR code येईल, तो तुमच्या मोबाईलवरती स्कॅन करून पेमेंट करायचे आहे. गुगल पे, फोनपे, पेटीएम सर्वांवरून ते पेमेंट होते. तर तुमचे पेमेंट सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला एक असा ॲप्लिकेशन ID येईल, तो तुम्हाला नोट करून ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला तो स्टेटस चेक करण्यासाठी वापरता येईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा ड्रोनच्या अनुदानासाठी फॉर्म फिल करू शकता. धन्यवाद.